रवीप्रकाश कुलकर्णी ज्यांनी महाराष्ट्रामध्ये मटा, सकाळ पेपर, त्या सगळ्या एवढ्या मोठ्या मोठ्या लोकांच्या दुर्गा भागवत असतील आणि मी ह्या सर्व मोठमोठ्या साहित्यिकांच्या सहवासात तुम्हाला साहित्य सहवास मिळाला असं मी म्हणेन. आणि मग त्याच्यानंतरचा जो आतापर्यंतचा प्रवास म्हणजे गेल्या पन्नास वर्षांचा संघर्ष जो आहे तो तुमच्या पदरी आहे आणि तुम्ही गेली पंच चाळीस वर्ष तरी ऍटलिस्ट लिहिताय. मग हा जो प्रवास आहे, तुमचं बालपण, मग तुम्ही साहित्य विश्वाकडे कसे आलात, हा सर्व प्रवास आम्हाला ऐकायला आवडेल.
म्हणजे माझा आत्मचरित्र आणि गुपितं तुम्हाला पाहिजे असं म्हणा की
<laughs> असं म्हणायचं नाहीये, पण नक्की आम्हाला एक उत्सुकता आहे.
वाचनासंदर्भात सांगायचं झालं ना तर मुलाचे पाय पाळण्यात दिसतात वगैरे असं माझं काही नव्हतं.
हम्म, हम्म. बरोबर.
परंतु मला पहिली आठवण येते ती माझ्या आईची.
हम्म. हम्म.
माझी आई चांगली वाचक होती आणि तिला वाचून दाखवायची सवय होती.
क्या बात. हम्म, हम्म.
त्यावेळी आम्ही कल्याणला राहायचो आणि त्यावेळी वाडा, ओटी वगैरे सगळं असायचं आणि भयंकर उन्हाळा ना, त्यामुळे ओटीवरती झोपायचं आणि अजून लाईट आलेले नव्हते आपल्याकडे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. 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 अरे बाप. ही किती सालची गोष्ट आहे?
तर ती च ही साधारणतः चोपन्न पंचावन्न साल असेल.
हम्म, हम्म.
म्हणजे मी अजून शाळेत पण जायचो आहे, ते वय आहे माझं.
जायचं आहे. हम्म.
तर अशी आठवी नववी दहावीची पोरं अशी बसलेली असायची, मध्ये आई असायची आणि ती चिमणी असायची रॉकेलची, त्याच्यावरती आई वाचून दाखवायची.
हम्म. हम्म.
म्हणजे आईची मला पहिल्यांदा आठवण येते ती अशी येते की ती काहीतरी वाचून दाखवते.
हम्म. वा.
आणि दुसरं, त्यावेळी कल्याण सार्वजनिक वाचनालयामध्ये माझी आई मेंबर होती आणि पुस्तक बदलायला रोज जायची आणि मला घेऊन जायची.
हम्म. क्या बात. हम्म, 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 हम्म.
आणि मी शाळेत जायच्या आधी मला अक्षर ओळख झालेली आहे ती पेपरमधले अक्षर बघून.
वा, मग तिथून सुरुवात आहे तुमची.
हां, म्हणजे मला माहीत नव्हतं हे शाळेत हे शिकवतात वगैरे.
<laughs>
ती सांगायची हे काय आहे, चला गडबड. आता गडबड म्हणजे काय असं काहीतरी ते शिक्षण होतं.
हम्म. काय. हम्म, हम्म, हम्म.
आणि मग ती पुस्तक घेत असे, मला वाटायचं की मला पण पुस्तक पाहिजे, म्हणून मी ती पुस्तक घ्यायचं.
हम्म, हम्म, हम्म.
बरं, आपल्याकडे एका वेळी एकच पुस्तक.
बरोबर.
तर आईला त्रास व्हायला लागला की ते माझ्या आवडीचं पुस्तक घ्यायचं का तिच्या आवडीचं.
हम्म. बरोबर. हम्म.
तर एक दिवशी तिने तिथले लायब्ररीयन गुरु गुरुकुले वगैरे असं काहीतरी नाव होतं, त्यांना ती म्हणाली की तुम्ही लहान मुलांना मेंबर करून घेता का?
हम्म, हम्म. हम्म.
तर त्यांना असा प्रश्न कधी पडलेला नव्हता. ते म्हणले का बरं, या मुलाला मेंबर करून घ्या.
अच्छा.
आणि वयाच्या चौथ्या वर्षी मी लायब्ररीचा मेंबर झालेलो आहे.